आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले आणि मैदानाची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी उपस्थित बैलगाडी मालकांचं, चालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ बनपुरी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. सुंदर असा या ठिकाणी फायनलचा फेरा संपन्न झाला. त्यामध्ये 7 नंबरचा मानकरी 7व्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी अभय दूध संकलन बनपुरी अमोल विरकर विशाल ड्रायव्हर देवापूरकरांचा सिंग आणि त्यांच्यासोबत प्रदीप मदने यांचा हरण्या त्याच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानातील 6 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न बोबडेवाडी सरपंच ग्रुप आसनगाव अमोल सुरेश शिंदे आसनगावकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत दीपक पोरजी डान्सर मुंबई प्रवीण बाटळे बोबडेवाडीकरांचा सुंदर या गाडीचा या ठिकाणी आजच्या मैदानातील 6 नंबरचे ते मानकरी ठरले. पंचम क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय हनुमान तालीम संघ ढवळ सुधीर लोखंडे सर, पोपट लोखंडे, मिथुन लोखंडे, किरण लोखंडे ढवळकरांचा पवार आणि त्यांच्यासोबत विजूभाऊ मावळे वस्ता संदीपभाऊ शिरगे वाकरीकरांचा सोनार ते आजच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले. चौथ्या क्रमांकाचा मान आणि तिसऱ्या क्रमांकाचा मान दोन गाड्या या ठिकाणी समान उतरल्यामुळे दोन्ही बैलगाडी मालकाने या ठिकाणी समान या ठिकाणी 3 नंबरचं बक्षीस आणि 4 नंबरचं बक्षीस दोन्ही एकत्र करून या ठिकाणी बक्षीस दिलं जाईल आणि डारीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. त्यामध्ये 3 नंबरचे मानकरी त्याच क्रमांक 3 वर धावले गाडी शंकर मोरे गोडोली, अक्षय शिवाजी मोरे आणि राजू पाटील वाटेगावकरांचा या ठिकाणी सातारा एक्सप्रेस हरिण बलमा आणि त्यांच्यासोबत किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगावकरांचा सर्जा आणि दुसरी सामन्यातली बैलगाडी तास क्रमांक 6 वर धावली गाडी श्री संत बाळाराम प्रसन्न सोला बुधवले कनेरखेडकरांचा माणिकराव आणि मामाबाचे जुगलबंदी विजय मेडकर पुसेगावकरांचा नंद्या या दोन गाड्यांना समान बक्षीस देऊन त्यांच्या ठिकाणी सन्मान होणार. आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी तास क्रमांक 5 वर धावली गाडी नसीब आजमाला वरुण बडवे मायणीकरांच्या नावावरती सृष्टीव्या गौतम काकडे निंबूतकरांचा मॅगी आणि त्यांच्यासोबत राहुल शेठ काळुंखे, अजित मोहिते, पप्पू शेठ गुंजले रेगेकरांचा या ठिकाणी शिकरा ते आजच्या या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान भटकावला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव, अर्णव साळुंके, सचिन गरत वरचे ओलेकरांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत दीपक शेठ विरकर विरकरवाडीकरांचा महबूब. सुंदर गाडी आणली बबलू चाचाने, त्याच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकर ठरले.